आणि कुठं जाणार आहे?
कोणी जाणार त्यांना पैसे द्यायचे कमी.
हा, मग ते आपण ते दिलं नाही का?
बाहेर वाटू राहिले इथून, म्हणजे असं वाटायला का थोडा वेळ बसावं इथं मस्तपैकी निवांत थांबावं, काय भारी दिसतं.
राहिले ना फोटो. 26 जानेवारीचे वंदे मातरम माझा आता मी म्हणतो भारत माता की जय, भारत माता की जय, भारत माता की जय, जय श्रीराम.
तर मी 26 जानेवारी दिवशी मित्रांसोबत मोहटादेवी मंडी दर्शन करण्यासाठी निघालो होतो कारमध्ये. तर जाता जाता आम्ही आलो दर्शन घ्यायला घोटण येथे महादेव मंदिरमध्ये. मस्त मंदिर वाटलं मला, म्हणजे जे जुनं आर्किटेक्ट जे असतं, जी जुनी बांधकाम शैली एकदम मस्त वाटली मला. तर तुम्हाला पुढे दाखवतो मी कशी आहे. मग नंतर आपण मंदिरामध्ये जातो आणि शिवलिंगचे दर्शन घेतो, महादेवचे दर्शन घेतो. आणि हे मंदिरचं जे सौंदर्य आहे हे बघा, खांबोर ज्या मूर्त्या ते कोरलेल्या आहेत एकदम, म्हणजे आपल्या सनातन धर्माची ही जी शैली आणि आपली संस्कृती आहे त्याला खरंच सॅल्यूट होतो. कमेंटमध्ये हर हर महादेव आणि जय श्रीराम नक्की लिहा आणि हो, व्हिडिओला नक्की शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. अशाच माहितीपूर्ण आणि नवनवीन ब्लॉगसाठी आपण जेव्हा जात असतो. दर्शन झाल्यावर एक दोन फोटो काढले आणि मग पुन्हा आपण जायला निघालो मोहटादेवी येथे दर्शन घ्यायला. घरून फक्त कपभर दूध प्यायल्यामुळे मला थोडी मळमळ झाली असेल, ॲसिडिटी झाली असेल, त्यामुळे मग भूक लागली होती आणि पुढं आल्यावर मग नाश्ता केला, मग जरा बरं वाटलं. अमरापूर येथे आणि वडापाव खाल्ला मी, एकदम मस्त होता बरं का. तुम्ही जर का पैठणवरून किंवा शेवगाव त्या साईडने येत असेल तर नक्की तिथे नाश्ता करू शकता तुम्ही. आता आम्हाला मंदिर दिसत होतं गाडीमधूनच, पण थोडं पुढं आलो आम्ही, जरा नोटीस केलं की यार खरं आपण केवढं उंचीवर आलो. म्हणजे इथून हे जे खाली जे व्ह्यू दिसत होतं ना एवढं डोंगरावरून, ते एकदम भारी दिसत होतं. मग आम्ही मस्त आलो मंदिराजवळ. आता गाडी पार्किंग केल्यावर आम्ही मग जातो मंदिरात दर्शन घेण्यासाठी, पुढं जाण्यासाठी. आता माहीत नाही तिथं फोन काय जप्त करून घेते, म्हणजे ठेवावा लागतो की काय माहीत नाही, त्यामुळे म्हटलं आता इथं बंद करून टाकू. पुढे आता एवढी गर्दी नव्हती काही दर्शनासाठी, त्याच्यामुळं आम्हाला दर्शन एकदम आरामात झाले, मस्त दर्शन झाले. 10-15 मिनिटात तर दर्शन झाले आमचे. आणि इथं जरा पडता पडता राहिलं बघितलं, म्हणजे फोन जरा समोर वापरलं पाहिजे, आता दुर्लक्ष करायला पाहिजे जेव्हा मंदिरात जातो आपण तेव्हा, हे तर आपल्याला माहिती आहे. पण आता ब्लॉग बनायचं म्हणल्यावर थोडंफार तर मला शूट करावंच लागतं. आता मोठ्या देवीचं दर्शन चांगलं मस्तपैकी झालं, आता आपल्याला जायचं मढी येथे. मग आता 2-3 फोटो काढले आणि पुन्हा मग पुढील मंदिरात जाण्यासाठी निघालो. म्हणजे मलाच काही फार काही माहीत नव्हतं अजून कोणते कोणते मंदिर येतं, कारण मी जेव्हा मी लहान असेल जवळजवळ 6-7 वर्ष तेव्हा आलो असेल मी.
राहिले ना फोटो.
हे मंदिर कोणतं आहे तुम्ही कमेंटमध्ये नक्की कळवा आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर आता इथं दर्शन घेतल्यावर आता तुम्हाला इथून दिसेल जे आपले मंदिर जे आहे एवढं वर डोंगर त्या भागामध्ये ना, की आपलं ते एवढं भारी निसर्गरम्य वातावरण असतं ना. मग पुढे आल्यावर आम्ही इथं महाप्रसाद जिथं असतो तिथे आलो आणि महाप्रसाद घेतला. नंतर काय व्हायला तोंडात पाय पुन्हा मग वापस जाण्यासाठी आम्ही निघालो असेल. तर ते जे सरप्राईज किंवा जी ट्रिक तुम्हाला मी सांगणार होतो ती ही की मी ना खिडकी बाहेर नाही बाहेर डोकं न काढताय बघा फोन मी घेतला आणि जी खिडकीत जे जे छत आहे, रूफटॉप आहे, त्याच्यावर ना फोन असा ठेवला आणि हे बघा ही शूटिंग उरायली आता अशी. मला आज कोणच नाही आलं व्हिडिओ कसं उरायला, पण म्हणलं जर भारी आलं तर चांगलीच गोष्ट आहे. नंतर आमच्या मित्राने एक किस्सा सांगितला की तो त्याच्या मित्रासोबत काही आला होता इकडे दर्शन करण्यासाठी, तेव्हा ना ॲक्सिडेंट झाला होता त्याचा रिक्षाचा, तर त्याबद्दल त्यांनी काही सांगितलं. आणि हे बघा हे वर आलो, हे घाट असा भारी आहे ना, म्हणजे इथून तुम्हाला असं वाटेल की तुम्ही कोणत्या असं टॉपच्या जागेवर आले. इथून हे सगळं असं सगळं निसर्गरम्य असं खोल तरी तसं दिसतं ना की काय सांगू तुम्हाला. तुम्ही जर काही इथून येत असलं सांभाळून या, कारण की रोड जो आहे तो छोटा आहे आणि येण्या जाण्याच्या वेळेस काही जर अनोळखी असेल तर तुम्हाला प्रॉब्लेम होऊ शकतो थोडा, त्यामुळे इथून जरा सांभाळूनच या असं मी रेकमेंड करेन. आता इथं आपल्याला वर मंदिरात जायचं आहे. इथे खाली तुम्हाला जे दिसतंय ना मंदिर, ते महादेवाचं मंदिर आहे. आणि पुढं आपल्या बघा सीड्यावर जाते ना तिथे एक मंदिर आहे मच्छिंद्रनाथ गडचं तिथे, तर तिथं आपल्याला दर्शन करायचं आहे.
तर गाईज, आता तुम्हाला काहीतरी इंटरेस्टिंग दाखवणार आहे, बघा नक्की.
आणि बघू आता आपण ते बघा हे ते सीन बघा तुम्ही, हे जे खाली जे मंदिर होतं ना तिथे आपण बाजूला आलो आहे थोडं, म्हणजे एवढे खोल तरी ते इथं जरा फोटो काढताना समोरून जरा म्हणजे मित्रांना सुद्धा मी सांगितलं जरा फोटो दमाने काढावा, आरामात काढा, काही गडबड होऊ नका.
भाई काय अरे वरून दाखवतो तुम्हाला.
आणि हे बघा तुम्हाला कसं दिसतंय दूर दूरपर्यंत असं खोल, एवढं हाईटवर आहे ना मंदिर आहे. आणि जे घाट आहे त्याच्यामुळं आता जसं जसं वर जातो आपण, आता वर जायचं आपलं अजून तिथून तर कसा व्ह्यू दिसेल तर बघाच तुम्ही. आता मी म्हणलं इन्स्टासाठी जरा रील काढू चांगली, त्यासाठी जरा मित्राला म्हणलं तर फोटो व्हिडिओ काढ चांगला, तर त्याने बघा असं काढला. मी जे मेन आधी जमलं होतं मला बरं का ते यासारखीच जी पोज आहे ती, पण नंतर बघा पडता पडता राहिलं मी, पण जाऊ द्या जसे काय ना वर जे मंदिर आहे ना तिथं जाण्यासाठी निघतो आपण.
ॲक्शन. एवढी आहे
आता इथं मित्रांनी ठरवलं की आम्हाला जर परेशान करायचं, त्याच्यामध्ये गाडी घेऊन पुढे गेले.
कुठं जाणार आहे?
आता आम्ही जातो इथून पै पै तेवढ्या अंतरावर.
हा मग ते आपण तू दिलं नाही का?
200 रुपये मारले त्याला.
मी फोन पे मारलेली. हे मुद्दाम चालले बरं का हे.
एवढा वेळ लागला ना आम्हाला गाडीवरून येऊन, म्हणजे फार वळून यावं लागलं आम्हाला.
तिथून तर अजून भारी वाटणार आहे व्ह्यू.
एवढं वेळ तर आम्ही खरं शिड्यावरून आलो असतो, ज्या तुम्हाला पहिले दिसल्या असतील त्या. तर आता मच्छिंद्रनाथ गड येथे आलो आहे आम्ही. अगं काय वेळाने इथं दर्शन घेतले आम्ही यार. म्हणजे इथे जे परिसर आहे म्हणजे डोंगराळ भाग ते आहे ना, त्याच्यामुळे पाण्याचं ते इश्यू असतील, पण यार मंदिर डेव्हलप झाले म्हणजे आता हे बघा इथं तुम्हाला दिसतं असं, म्हणजे हिरवळ तर तुम्हाला काही दिसणार नाही शक्यतो. आणि पावसाळ्यामध्ये हिवाळ्यामध्ये जेव्हा पावसाळा असतो तेव्हा मस्त काय भारी दिसत असेल, तुम्ही इमॅजिन करा फक्त. बाकी मंदिर ते तर एकदम डेव्हलप होऊ राहिले, थोडंफार जे राहिले ते पण एकदम मस्त चालले. आता इथून मग पुन्हा आपण इथून पुढे आपण मंदिरासाठी जाण्यासाठी निघतो इथून. तर मागे जसं तुम्हाला मी सांगितलं की मी ना डोकं गाडी बाहेर न काढता हात गाडीच्या रूफटॉपवर असं टेकून शूटिंग काढत होतो. तर एका मित्राला वाटलं जातं नाही की मी त्याला हाय म्हणून असा हात दाखवते, त्याने हात केला तर मित्र तुला हाय बरं का, जर का तू व्हिडिओ बघत असतील तर कमेंटमध्ये नक्की सांग. तर इथं खाली ना पुढं Vrudhheshwar Mandir आहे, महादेवाचं मंदिर आहे, तर तिथं आपण दर्शन घ्यायला जातो.
तर मस्त मंदिर आहे बरं का, इथं फिरण्यासारखं भरपूर आहे. याच आजूबाजूला मढी मोठा मच्छिंद्रगड आहे.
दरडा माझ्यामुळे थांबले का तुम्ही?
मच्छिंद्रगडवरून थोड्याच अंतरावर Vrudhheshwar Mandir आहे. दर्शन ते सुद्धा एकदम मस्तपैकी झाले, काही फार काही वेळ लागला नाही, 10-15 मिनिटात दर्शन झाले. तुम्ही सुद्धा इथे नक्की या, तुम्हाला एकदम मस्त वाटेल. मंदिरचं जे बांधकाम, जी रचना मस्त आहे. आता तुम्हाला जे दिसतंय ना तो प्रवेशद्वारच्या आजूबाजूचा परिसर येतोय बघा. मग नंतर काय व्हायला ना, आम्ही दर्शन घेतल्यावर वापस जायला निघतो. जाताना एका ठिकाणी जेवण करतो मस्तपैकी आणि मग काय वेळाने पुढं पैठणच्या थोडं पुढं आल्यावर जे पावन गणपतीचं दर्शन, तिथं गणपती बाप्पाचं दर्शन घेतो आणि मग पुढं गावाकडे यायला निघतो.
मग काय वेळाने मी आमच्या घरी आलो. आजच्या व्लॉगमध्ये एवढंच. धन्यवाद.